ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिवसेना जिंदाबाद, जय भवानी, जय.
कोणाचा शिवसेनेचा, ताकद कोणाची? दारू विक्री उघड्यावर,
महिलांचे संसार रस्त्यावर,
अरे दारू विक्री उघड्यावर, अवैध दारू धंदा बंद झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
या राज्य उत्पादन शुल्कचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय, लाठीचार्ज झाला विजापूर नाका पोलीस स्टेशननी, एवढं जर तुम्हाला
नेमका पत्ता.
विजापूर रोडला दारूचा हब बनत आहे.
सांगितलं साहेब, मग तरी सुद्धा तुम्ही सिरियस नाहीत.
पान टपरी चहा कॅन्टीन मध्ये जर दारूमुळे कशा
म्हणजे आया बहिणीवरती तिथं लोक काय काय करले तरी सुद्धा तुम्ही जागृत नाही म्हणल्यावर काय करायचं?
सात हजार रुपये दिले तर आम्हाला दारू विक्रीला परमिशन मिळते म्हणून सांगायला लागले. सात हजार पाच हजार मध्ये वाईन शॉप सोलापूरला चालू होते तर अजब कारभार चालू आहे.
जे हप्ता घेते ते घेते म्हणते.
चला तिथं चला.
त्याच्या अगोदर पण दिलं होतं पाटील साहेबांनी एवढं, तरी पण काही कारवाई नाही झालं साहेब.
पाटील साहेबांना होते त्या दिवशी कारवाई झाली का साहेब?
वीस तारखेला तुम्हाला दिलेलं होतं
नाही झालं नाही. तुम्हाला आम्ही भेटून निवेदन दिलं, त्याचा कोणी दखल घेतलं नाही. काय अधिकारी खात असतील पैसे त्यामुळे आले नसतील तिथं.
आणि त्याच्यापेक्षा दुपटीनं परत चालू व्यवसाय म्हणजे आमच्या ह्याच्या कानावर टिचून.
आम्ही मागणी केलं त्याच्यावरती तुम्ही दखल घेतला नाही म्हणून आज आंदोलन करावं लागलं.
बरं, वीस तारखेला लेखी निवेदन तुम्हाला दिलेलं होतं, सर तुम्ही सांगितलं होतं आम्ही कारवाई करू.
कारवाई करणार, दुसऱ्या दिवशी कारवाई करणार होता, त्या गाडी सगळे जप्त करणार होता.
सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जय, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा जय, माननीय युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेबांचा जय. आज उत्पादन शुल्क करायचं काय? खाली मुंडीवर पाय. अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे, अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी. सोलापूर शहरामध्ये या राज उत्पादन शुल्क अधिकाऱ्याकडून आणि काही लोकांकडून पूर्णपणे आर्थिक व्यवहार करून या सोलापूर शहरामध्ये पानपट्टी असू द्या, चायनीजच्या गाड्या असू द्या किंवा ढाबा असू द्या, त्या ठिकाणी परमिट रूम आणि वाईन शॉपसारखं स्वरूप आज सोलापूर शहरामध्ये राज उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्याच्या आशीर्वादामुळं आज निर्माण झालेले आहे. खरं म्हणजे आज विजापूर रोड परिसरामध्ये एक आठ दहा दिवसापूर्वी एक मोठं घटना घडण्याचा जो दुर्दैव होता तो टळलेला आहे. कारण तिथं कॉलेजच्या मुली मुली आज तिथं ए जी पाटील कॉलेज आहे, सोनी कॉलेज आहे, विविध मंदिर आहेत. पण अशा ठिकाणी जे महिला ये रो ये जा करतात आणि कॉलेजचे आपले भगिनी आहेत ते ये जा करतात, अशा ठिकाणी सार्वजनिकपणे कुठल्याही ठिकाणी तुम्ही दारू, जसं तुम्हाला सरसकट आपण पाण्याची पुरवठा करतो तसंच या एक्साईजच्या कृपेनं सर्व ठिकाणी जो दारूचा विक्री चालू आहे तो दारूचा विक्री बंद व्हावा यासाठी आम्ही गेल्या वीस तारखेला राज उत्पादन शुल्कला निवेदन दिलेलं होतं. परंतु त्या निवेदन दिल्यावरती त्यांनी कारवाई करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाहीत. त्याच्यामुळं आज त्यांना आपण स्मरणपत्र याद्वारे देत आहोत की समजा आता इथून पुढे जर तुम्ही नाही केला तर आज एक्साईज शुल्काचा तो कारभार आहे राज उत्पादन शुल्कचा, त्या कारभाराच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना टाळणं तेच दारू आपण या एक्साईजच्या ऑफिसरच्या टेबलावरती ओतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.